नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे घर आहे 3 BHK आणि या घराची किंमत ठेवलेली आहे 45 लाख रुपये इतकी. या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर, अमरावती. या घराची प्लॉट साईज आहे जवळपास 850 स्क्वेअर फूट आणि या घराची दिशा आहे पूर्वमुखी. हे घर गार्डनला लागून आहे आणि समोर पण थोडाफार ओपन स्पेस येतो. सुंदर अशा लोकेशनमध्ये हे 3 BHK घर स्थित आहे आणि मुख्य म्हणजे आपल्या कलेक्टर ऑफिसपासून, डीमार्टपासून, बियाणी चौकातून हे घर साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि अमरावती विद्यापीठाच्या गेटपासून हे घर 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तर बघू शकता या घराचं बाहेरचं एलिव्हेशन. अशा प्रकारे या घराच्या बाजूला गार्डन दिसत आहे आणि बाजूला पण संपूर्ण आपल्याला घरं बनलेली दिसत आहे. सुरुवातीला लोखंडी गेट आहे, सिंपल आणि सुंदर अशी डिझाईन या लोखंडी गेटची बघू शकता. समोर जवळपास 3 फूट लांब इतकी टाईल्स आहे. या ठिकाणी टू व्हीलर पार्किंग देण्यात आलेली आहे. समोर एक नळ आहे, जेणेकरून आपण गाड्या वगैरे वॉशिंग करू शकतो आणि त्या ठिकाणी एक बोरवेल पण दिलेला आहे. बाहेरचा फ्रंट अशा प्रकारे आहे. समोर पार्किंगमध्ये बोरवेल आहे, टू व्हीलर पार्किंग आहे आणि पोर्चमध्ये वरती PVC दिलेला आहे. PVCमध्ये 3 ते 4 असे लाईट आहे आणि बाहेरचा फ्रंटचा कलर बघू शकता, पांढरा आणि फिक्कट लाल कलरमध्ये आहे. एंट्री करताना हा दरवाजा आहे जो की चॉकलेटी कलरमध्ये आपल्याला दिसत आहे. घराच्या आतमध्ये आलो असता आपण घरामध्ये 2 खिडक्या दिसत आहे आणि वरती सुंदर अशी POP दिसत आहे, बघू शकता. त्या ठिकाणी एक TV युनिटसाठी बोर्ड दिलेला आहे. वरती POP आहे. POPमध्ये 6 लाईट आहे जवळपास आणि POPचा पण कलर या ठिकाणी केलेला आहे. हॉलमधूनच आपल्याला किचनमध्ये जाता येते. किचनमध्ये जाताना हॉल आणि किचनच्या मधात वरती जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे, बघू शकता. आणि इथून हॉल असा दिसतो. या ठिकाणी एक टॉयलेट बाथरूम आहे जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. या ठिकाणी पण आपल्याला कलर केलेला किंवा टाईल्स बसवलेली या बाथरूममध्ये आपल्याला दिसत आहे. जवळपास सेरा कंपनीचा नळ फिटिंग आपल्याला या घरात पाहायला मिळतो.
तर ह्या ज्या पायऱ्या वर जाणाऱ्या त्यामध्ये पण प्रिंटेड वॉल कलर केलेला आहे. तर चला किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये गेलो असता किचन ट्रॉल्या, किचन वटा आणि किचन रॅक्स आपल्याला किचनमध्ये दिसत आहे. एक बेसिन आहे जे स्टीलमध्ये आहे. किचन रॅक्स आहे पांढऱ्या आणि हिरव्या कलरमध्ये. सुंदर आणि छोटंसं किचन आहे. बाजूलाच लागून एक वॉशिंग एरिया दिला आहे हवाला, जो की तुम्ही वॉशिंग एरिया किंवा स्टोर रूम म्हणून पण उपयोगात आणू शकता. त्या ठिकाणी नळ वगैरे 2-3 दिलेले आहे आणि बाजूला एक विंडो आहे मोठी 4x6ची, जे की ओपन स्पेसच्या साईडने उघडते. तर हा वॉशिंग एरिया किंवा स्टोर रूम म्हणून आपण उपयोगात आणू शकतो. तर सुरुवातीला हॉल आणि किचन बघितलं. आता लास्ट बेडरूम ग्राउंड फ्लोअरमधील या ठिकाणी पण आलो असता आपल्याला वरती हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये पण आणि किचनमध्ये पण सर्व ठिकाणी आपल्याला POP पाहायला मिळाली. आणि या ठिकाणी टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, बघू शकता. या ठिकाणी पण वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट बाथरूम आपल्याला पाहायला मिळते. आणि बेडरूममध्ये सुंदर अशी POP आहे, बघू शकता, कत्त्या हिरव्या फिक्कट कलरमध्ये. हे बेडरूम आहे, हे किचन आहे. किचन अशा प्रकारे पाहिलं आणि हे बेडरूम बघितलं, बाजूलाच वॉशिंग एरिया बघितला. आता वरती जाऊया आपण. या ठिकाणी आपल्याला पायऱ्या दिलेल्या आहे, ज्या पायऱ्याला ग्रॅनाइट टाईल्स बसवलेले आहे आणि बाजूला स्टील फ्रेमची रेलिंग लावलेली आहे. वरी जाताना जे प्रिंटेड वॉलचा कलर आहे तो फिक्कट कलर दिसत आहे आपल्याला हिरव्यामध्ये शेड. वरती दोन बेडरूम आहे, एक फ्रंटला आहे आणि एक बॅकला आहे. सर्वप्रथम आपण फ्रंटचं बेडरूम बघूया. बघू शकता या ठिकाणी POP केलेली आहे. TV युनिटसाठी एक बोर्ड दिलेला आहे. POPमध्ये लाईट सिरीज आणि 4 लाईट बसवलेलं आहे. या ठिकाणी एक खिडकी आहे जे 4x6ची आहे आणि एक टॉयलेट अटॅच आहे याला. मास्टर बेडरूम आहे, बघू शकता. ॲज it is tiles जशी खाली बसवलेली आहे तशीच टाईल्स या ठिकाणी पण आपल्याला पाहायला मिळते. तर बघू शकता या ठिकाणी आपण बाल्कनीमध्ये आलो आहे. फ्रंटला सुंदर अशी पोर्चची PUPC आहे आणि फ्रंटला बघू शकता तुम्ही अशा प्रकारे PVC फ्रंटची कलरयुक्त चॉकलेटमध्ये दिलेली आहे आणि या ठिकाणी पण PVC बसवली आहे पांढऱ्या काळ्या शेडमध्ये. आणि एलिव्हेशनसाठी समोर बघू शकता लोखंडी पोल लावलेला आहे. तर अशा प्रकारे ही फर्स्ट बेडरूम झाली, जी बाल्कनीयुक्त आणि टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. आता सेकंड बेडरूम बघूया. संपूर्ण घरामध्ये आपल्याला POP पाहायला मिळाली. हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, वरच्या दोन्ही बेडरूममध्ये बघू शकता. आपण वरती आलो त्या पायऱ्या या दोन्ही बेडरूमच्या मधात आहे आणि हे लास्टला सेकंड बेडरूम आहे. या ठिकाणी ओपन स्पेस दिलेला आहे व्हेंटिलेशनसाठी. आता हे सेकंड बेडरूम आहे. या बेडरूममध्ये पण आपल्याला टॉयलेट बाथरूम अटॅच दिलेला आहे. अशा प्रकारे हे POP युक्त आणि टॉयलेट बाथरूम अटॅच, जे की भारतीय पद्धतीचं टॉयलेट बाथरूम आहे. अशा प्रकारे आपण तपोवन परिसरमधील 3 BHK separate घर बघितलं आहे, जे की 45 लाख रुपयामध्ये विक्री आहे. या ठिकाणी ओपन स्पेस दिलेला आहे, बघू शकता. थोडा कपडे वगैरे सुकवण्याची जी जागा आहे ती जागा यूज करू शकतो आपण. तर खाली हॉल, बेडरूम, किचन आणि वरती दोन मास्टर बेडरूम. अशा प्रकारे हे 3 BHK घर आहे, ज्याची किंमत 45 लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.